राहिलेला आहे, तो मी इथून पुढे वाचून दाखवणार आहे. तरी तुम्ही तो 14वा अध्याय भाग 1 माझ्या चॅनलवरती पाठवलेला आहे, तोही बघा आणि नंतर हा भाग 2 बघा. खूप छान आहे 14वा अध्याय, खूप यामध्ये शक्ती आहे, स्वामींचा आशीर्वाद आहे. तर मी 14वा अध्याय जो राहिला आहे त्याला वाचनाला सुरुवात करत आहे. श्री स्वामी समर्थ. ज्यासी नाही मृत्यूचे भय, त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय, यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतःपुरात जाऊन, सुषुप्ती केली भ्रमिती होऊन, शरीर स्मरण त्यासी नाही. हृदया ज्वाळा होऊ त्यासी, जागृत होऊनी परियेसा, प्राणघात व्यवस्थेसी कष्ट असे ते वेळी. स्मरण असे नसे काही, म्हणे शस्त्रे मारितो घाई, छेदन करीतो अवयव पाही, विप्र एक आपणासी. स्मरण जाहले तै वेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोकतळे चरणकमळी, म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवणी, जावे त्वरित परतोनी, वस्त्रभूषणे देऊनी, निरोप देती चरण स्वामी. संतोषनी द्विजवर, आला ग्रामा वेगवक्त, गंगातीरी असे वारस, श्रीगुरूंचे चरणदर्शना. देखोनिया श्रीगुरूंसी, नमन करी तो भावेसी, स्तोत्र करी बहुसी, सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषनी श्रीगुरुमूर्ती, तया द्विजा आश्वासिती, दक्षिण देशा जावो म्हणती, स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्रीगुरूंचे वचन, विनवितीसे करजोडी, न विसवे आता तुमचे चरण, आपण येईल समागमे. तुमचे चरणाविनय देखा, सहा राहे न शके क्षण एका, संसार सागर तारका, तूची देखा कृपा सिंधू. उद्धारावया सागरासी, गंगा आणिली भूमीसी, तैसे स्वामी आम्हासी, दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल्य तुझी ख्याती, आम्हा सोडणे काय नीती, सवे येऊनी निश्चिती, म्हणून या चरणी लागला. येणे परी श्रीगुरूसी, विनवी विप्र भावेसी, संतोषिनी विनयेसी, श्रीगुरु म्हणती तै वेळी. कारण असे आम्हा जाणे, तीर्थ असती दक्षिणे, पुनरपि तुम्हा दर्शन देणे, संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावासमीप, वास करू हे निश्चित, कलत्र पुत्र इष्ट भ्रात, मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्टे गेली दुःखे, म्हणोनी हस्त ठेविते मस्तके, भाक देती तै वेळी.
ऐसे परी संतोषनी श्रीगुरु निघाले तेथुनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यासमवेत श्रीगुरु आले तीर्थ पाहात. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारुनी सांगे नामकरसनीस. पुढील कथेचा विस्तार सांगता विचित्र अपार. मन करुनी एकाग्रू एका श्रोते सकळीक हो. इति श्रीगुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती प्रख्याते सिद्धनामधारका संवाद क्रूरयवन शासन सायंदेव प्रदान नाम चतुर्थोऽध्याय गोडहा. श्री गुरुदत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे मी 14 अध्यायाचे पूर्ण वाचन करून दाखवलेले आहे. ते तुम्ही रोज ऐका किंवा वाचा, कारण यामुळे शत्रुभयापासून संरक्षण मिळणार आहे, नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळणार आहे, प्रेम आणि नातेसंबंधामध्ये यश येणार आहे, तसेच व्यवसाय आणि करिअरमध्ये खूप प्रगती होणार आहे आणि फायदेशीर विवादापासून संरक्षण मिळणार आहे. आपल्यावर जो ग्रहांचा प्रभाव असतो त्यापासून संरक्षण मिळणार आहे, तणावातून मुक्तता होणार आहे. तर असे खूप सारे फायदे आहेत. तर तुम्ही हा 14वा अध्याय नक्की वाचा किंवा रोज ऐका, याचे खूप फायदे आहेत आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी रोज नित्य राहो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.